आदरणीय पालक व विद्यार्थी मित्रांनो, राधे कृष्ण चॅनलवर स्वागत आहे तुमचं. बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी B M S B H M एसचा राऊंड वनचा निकाल जाहीर झालेला आहे व सिलेक्शन लिस्ट आलेली आहे. आता पुढे काय करायचं ते पाहूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व गरजू विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. दहा वाजता ही न्यूज आलेली आहे. ऑल इंडिया रँक पहा व कॉलेज कोणतं मिळालं आहे तुमच्या नावापुढे ते पण पहा. त्याचा नंबर लागलेला आहे, त्यांच्या नावापुढे कॉलेज आलेलं आहे. काही विद्यार्थ्याच्या पुढे open category R A P Mumbai आलेलं आहे, O B C category Sion Mumbai, E W S R A P Mumbai, S C B C R A P Mumbai, R A P S C Mumbai N T D असं प्रत्येक विद्यार्थ्याच्या पुढं काही ना काही कॉलेज आलेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला नाही त्या विद्यार्थ्याच्या नावापुढे चॉईस not available असं आलेलं आहे. हे खूप मोठं पी डी एफ आहे. त्यामध्ये तुमचा all India rank, C E टीचा तुमचा रोल नंबर टाका व तुमचं नंबर लागला आहे का नाही ते पहा. नेक्स्ट राऊंडला तुम्हाला कॉलेज मिळणार आहे हे नक्की. ज्या विद्यार्थ्याचा नंबर लागलेला नाही त्या विद्यार्थ्यांनी खचून न जाता पुढल्या राऊंडसाठी तयार राहणं गरजेचं आहे. तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज कुठलं ना कुठलं मिळणार आहे. ओके, धन्यवाद.